मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज मी आज दाखल केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीणजी दरेकर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभेचे आमदार माझ्याबरोबर महायुतीचे उपस्थित होते. या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आयचे नेते, अध्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहिलं असेल, मोठ्या म-, संख्येनं कार्यकर्ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
तर आजपर्यंत बावीस तारखेपर्यंत आपले तीन उमेदवार अ, ने नामनिर्देशन केलेले आहे. त्याच्यामध्ये एक जो आता सिटिंग एम पी आहे श्रीरंग बारणे साहेब, त्यांच्या आज माननीय उप- अ, मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांचे उपस्थितीसमोर अ, फॉर्म दाखल झालेला आहे.